स्तोत्रसंहिता अध्याय 46. देव आमचा आश्रय व आमचे सामर्थ्य. मुख्य गवयासाठी कोरहाच्या मुलांचे टिपेच्या स्वराने गायचे गीत. देव आमचा आश्रय व आमचे सामर्थ्य आहे. तो संकटसमयी सहाय्य करण्यास सदा सिद्ध असतो. म्हणून पृथ्वी उलथीपालथी झाली, पर्वत कोसळून सागरतळी बुडाले, सागराच्या लाटा गरजून उसळल्या, त्याच्या उचंबळण्याने पर्वत हलले, तरी आम्ही भिणार नाही. जिचे प्रवाह देवाच्या नगरीला, परात्पराच्या परमपवित्र निवासस्थानाला आनंदमय करतात, अशी एक नदी आहे. त्या नगरीच्या ठाई देव आहे, ती ढळावायची नाही. प्रभात होताच देव तिला सहाय्य करील. राष्ट्रे खवळली, राज्ये डळमळली, त्याने गर्जना केली, तो पृथ्वी विरघळून गेली. सेनाधीश परमेश्वर आमच्याबरोबर आहे, याकोबाचा देव आमचा आश्रय आहे. या परमेश्वराची कृत्य पहा, त्याने पृथ्वीची कशी नासधूस केली आहे. तो दिवंगतापर्यंत लढाया बंद करतो. तो धनुष्य मोडतो, भाला तोडून टाकतो, रथ अग्नीत जाळून टाकतो. शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मीच देव आहे. राष्ट्रामध्ये माझा महिमा वाढेल, पृथ्वीवर माझा महिमा वाढेल. सेनाधीश परमेश्वर आमच्याबरोबर आहे, याकोबाचा देव आमचा आश्रय आहे. आमेन.